नमस्कार, मी स्नेहल चौधरी, आपण पाहत आहात LS Marathi. पाहूयात दुपारच्या काही महत्त्वाच्या बातम्या. चंद्रशेखर बावनकुळेंनी राज्यातील महायुती मजबूत असल्याचा दावा करत भाजपाचा मतविभाजनावर विश्वास नसल्याचं स्पष्ट केलंय. आमचे उमेदवार 51% मतदान घेऊन निश्चितपणे विजयी होतील असा ठाम विश्वासही बावनकुळेंनी व्यक्त केलाय. काँग्रेस नेते नाना पटोले यांच्यावर टीका करत नाना पटोले यांचे मानसिक संतुलन बिघडले आहे, ते फक्त 200 मतांनी निवडून आले, वैफल्यग्रस्त मानसिकतेतून ते बोलत असल्याचं बावनकुळे यांनी म्हटलंय. नाशिकच्या तपोवन परिसरामध्ये साधुग्राम उभारण्यासाठी लागणाऱ्या जागेसाठी महापालिकेनं वृक्षतोड करण्याचा निर्णय घेतला होता. मात्र त्याला वृक्षप्रेमींकडून, नाशिककरांकडून मोठा विरोध करण्यात आला होता. त्यानंतरच आता अनेक राजकीय पक्ष देखील वृक्षतोडीला मोठा विरोध करतायत. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून आता तपोवन परिसरात आंदोलन करत वृक्षतोडीचा निषेध व्यक्त करत आंदोलन करण्यात आलंय. नगर परिषदेच्या निवडणुकीचा प्रचार संपण्यास काही तास शिल्लक असताना सर्व राजकीय पक्षांचे नेते व पदाधिकारी मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी मोठे प्रयत्न करत आहेत. विरोधकांना शहराचा विकास करायचा नाही, फक्त सत्ता हातात घ्यायची आहे. ज्यांनी शहराची वाट लावली त्यांच्याच हातात पुन्हा सत्ता देऊन शहराला पुन्हा मागे टाकायचे आहे का, असा सवाल उपस्थित करण्यात आलाय. आमचा नगराध्यक्ष तसेच नगरसेवक पदासाठी उभे असलेल्या उमेदवारांना निवडून द्या, चोपडा शहरातील खुंटलेला विकास पूर्ण करू आणि पाण्याचा प्रश्न सोडवू, असं आवाहन आमदार चंद्रकांत सोनवणे यांनी केलंय. जिल्ह्यात नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकांची रणधुमाळी चांगलीच चाललेली असून सर्व पक्षांनी प्रचाराचा वेग वाढवलाय. मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचं घरघर संपर्क सुरू असून राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. तिरोडा नगर परिषद क्षेत्रातही प्रचार रणगर्जना शिगेला पोहोचलीय. तिरोडा विधानसभा क्षेत्राचे आमदार स्वतः प्रचार रॅलीमध्ये सहभागी होत विविध प्रभागात फिरून मतदारांशी प्रत्यक्ष संवाद साधत आहेत. नवापूर नगरपालिका निवडणूक अंतिम टप्प्यात पोहोचली असून शहरातील प्रचाराची रणधुमाळी तीव्र झाली आहे. या पार्श्वभूमीवर प्रत्येक पक्ष प्रचारासाठी आपापल्या प्रकारे युक्त्या लढवत आहेत. नगरपालिकेतील अपक्ष व जिल्हा विकास आघाडीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार विश्वास बडोगे यांची कशासाठी प्रचारासाठी चक्क पुष्पाची एंट्री झाली आहे. पुष्पा भाऊ उर्फ निशांत कुमार यांचे थेट दिल्लीहून विश्वास बडोगे यांच्या समर्थनासाठी नवापूर येथे दाखल झाले. यावेळी त्यांना पाहण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. निवडणुका हा लोकशाहीचा उत्सव आहे. आपल्या संविधानाने जेव्हा लोकशाही दिली तेव्हा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एका मताचा अधिकार दिला. टाटा, बिर्ला, अंबानी, अडाणी यांनाही एका मतांचा अधिकार आहे आणि सामान्य माणसाला ही एकाच मतांचा अधिकार असल्याचं फडणवीसांनी सांगितलंय. तर एकेकाळी आपल्याकडे राजेशाही होती, राणीच्या पोटातून राजा होणार नाही तर मताच्या पेटीतून जन्माला येणार, राज्यकारभार चालवेल आणि तो आपला सेवक म्हणून काम करेल, असंही devendra fadnavis यांनी सांगितलंय. सिंधुदुर्ग जिल्हा महाराष्ट्रातील AI प्रणाली युक्त असलेला एकमेव जिल्हा आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात आता AI चा वापर करून हायटेक प्रचार केला जातोय. भाजपाच्या माध्यमातून ही प्रणाली वापरण्यात येते. भाजपा उमेदवारांचा प्रचार करणारे व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. तर AI प्रणालीचा वापर करून भाजपाचा हायटेक प्रचार लोकांना भुरळ घालतोय. आज राज्यातील काही नगरपंचायत व नगरपालिका क्षेत्रातील निवडणुका अचानक काही वॉर्डांमध्ये न घेण्याचा निर्णय जाहीर करण्यात आलाय.
हा निर्णय पूर्णतः मनमानी असून निर्वाचन आयोग आणि सरकार यांची मिळून बनलेली चुकीची भूमिका असल्याचं स्पष्ट दिसतंय. या निर्णयामुळे संबंधित क्षेत्रातील नागरिकांचा लोकशाही हक्क बाधित होत असून कोणताही पुरेसा कारणीमीमांसा न देता निवडणूक स्थगित करणे हा लोकशाहीला धक्का देणारा प्रकार असल्याचं माजी मंत्री यशोमती ठाकूर यांनी सांगितलंय. धाराशिव तालुक्यातील रुई ढोकी येथे अनोळखी महिलेचा जळालेल्या अवस्थेत मृतदेह आढळला होता. या घटनेनंतर परिसरात मोठी खळबळ उडाली होती. या प्रकरणाची गंभीर दखल घेत ढोकी पोलिसांनी तात्काळ तपास पथक तयार केलं आणि 24 तासांमध्ये गुन्ह्याचा छडा लावलाय. तपासादरम्यान पोलिसांनी घटनास्थळी मिळालेले सर्व पुरावे तांत्रिक पद्धतीने तपासले जाणार आहे. पोलिसांनी मिळवलेल्या पुराव्यांमुळे गुन्ह्याचा उलगडा करण्यात यश मिळाले. संभाजीनगर येथील ज्ञानप्रबोधिनी पब्लिक स्कूल येथे एका शिक्षकाने अल्पवयीन विद्यार्थिनीशी अश्लील वर्तन केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या गंभीर प्रकरणानंतर आरोपी शिक्षकावर पॉक्सो आणि ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय, तर पोलिसांनी त्याला अटक केली आहे. शाळेच्या मधल्या सुट्टी दरम्यान ही घटना घडली. फिर्यादीची मुलगी वर्गात एकटी जेवण करत असताना आरोपी शिक्षक राहुल बळीराम चव्हाण याने विद्यार्थिनीशी अश्लील वर्तन केलं. हा प्रकार मुलीने पालकांना सांगितल्यानंतर शाळेत आलेल्या पालकांनी व शिक्षकांनी आरोपीला पकडून चोप दिल्याचं समजतंय. या होत्या काही महत्त्वाच्या बातम्या. पाहत रहा LS Marathi.